मालोजीराजेंच्या गडीसाठी आणि समाधी स्थळासाठी बेचाळीस कोटी रुपयाचा भरीव निधी आज या ठिकाणी प्रशासनाने या ठिकाणी दिलेला आहे. परंतु याचं काम चालू असताना काम पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी चालू आहे आणि जे मालोजीराजेंची गडी आहे ते अतिक्रमण वाचवून, तुम्हाला सांगतो, सगळं अतिक्रमण तसंच ठेवून जसं जागा उपलब्ध होईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी गडीच्या ऑल कंपाऊंडचं काम त्या ठिकाणी चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी मागणी म्हणजे अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर सरदार मालोजीराजे भोसले यांची समाधी या इंदापूर नगरीमध्ये आहे. परंतु एकोणीसशे सहा साली एकोणीसशे सहा साली छत्रपती शिवा सोळाशे सहा साली छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर श्री मालोजीराजे यांना या इंदापूरमध्ये वीरमरण त्या ठिकाणी प्राप्त झालं. असा हा एक ऐतिहासिक आणि अख्ख्या जगाला हेवा वाटावा आणि अख्ख्या जगाने त्याचा आदर्श घ्यावा अशी छत्रपती मालोजीराजेंचं कार्य होतं. ते एक वीर सरदार होते. त्यांची ही ऐतिहासिक गडी आणि समाधीस्थळ या इंदापूरमध्ये आहे, परंतु अतिक्रमणाने पूर्ण त्याला त्या ठिकाणी येडा टाकलेला आहे. मालोजीराजेंची समाधीस्थळ हे पवित्र असताना त्या ठिकाणी दारूची दुकानं असतील, तुम्हाला सांगतो आणखीन कोंबड्याची दुकानं असतील, आणखीन उद्योग आणि व्यवसाय त्या ठिकाणी चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांची समाधी आणि पादुका पादुका देखील त्या तुम्हाला सांगतो पादुका ठेवायला सुद्धा जागा त्या ठिकाणी समाधी स्थळापाशी ठेवलेली नाही. ती सुद्धा जवळपास मला वाटतं इंद्रेश्वर मंदिरामध्ये त्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. त्यामुळं आमची प्रामुख्याने मागणी या ठिकाणी अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबाच्या मालोजीराजे समाधी स्थळावरचं आणि गडीघराचं जे अतिक्रमण आहे ते त्या ठिकाणी काढलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे स्ट्रक्चर बनवलं आहे त्या स्ट्रक्चरमध्ये जो दर्गा आहे त्या दर्ग्याला आम्ही सांगितलं की स्पेशल दरवाजा घ्या, म्हणजे त्याचं प्रवेशद्वार स्पेशल करा आणि मालोजीराजेंच्या गडीचं प्रवेशद्वार स्पेशल घ्या. ह्याच्यामुळं भविष्यामध्ये हिंदू मुस्लिम वाद होण्याचा त्या ठिकाणी प्रश्न येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकोण एकोणीसशे शहाऐंशी साली जो हिंदू मुस्लिम धर्मांचा जो ऐक्याचं प्रतीक ज्याला म्हणलं जात होतो तो बहुजन समाजाचा सामाजिक दर्गा, तो दोन हजार सतरा साली जी कमिटी होती, उरुस म्हणजे कमिटी होती, त्या कमिटीने दोन हजार सतरा साली प्रस्ताव पाठवून तो बहुजन समाजाचा दर्गा वक्फ बोर्डकडे त्या ठिकाणी देण्याचा प्रकार झाला आणि तो वक्फ बोर्डकडे गेलेला आहे. त्यामुळं तो जो दर्गा आहे तो बहुजन समाजाकडे परत द्यावा ही एक आमची त्या ठिकाणी एक प्रामुख्याने मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेचाळीस कोटी रुपयाचा विकास आराखडा आहे. विकास आराखडा मालोजीराजेंचे नावे आहे आणि मालोजीराजेंची समाधीस्थळ त्या ठिकाणी बांधलं जात नाही, ही मोठी शोकांतिकाची गोष्ट आहे म्हणजे मालोजीराजेंचं समाधीस्थळ बांधलं पाहिजे, ते त्या ठिकाणी इंदापूर पी डब्ल्यू डी आणि प्रशासन त्या ठिकाणी बांधत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निधी ज्यावेळेस मंजूर झाला त्यावेळेस त्याची वर्क ऑर्डर मालोजीराजे गडी संवर्धन म्हणून आहे. मग मालोजीराजेंच्या जाग्यामध्ये काम होत आहे, मालोजीराजेंच्या ह्याच्यात दर्गा आहे म्हणून त्या ठिकाणी दर्ग्याला निधी खर्च केला जातोय. परंतु ती केला जात असताना ती केला पहिला आम्हाला दुमत नाही, पण ती दर्गा जर वक्फ बोर्डकडे गेला असेल तर ती मुस्लिम समाजाची आणि त्यांची ती प्रॉपर्टी झाली. मग मालोजीराजेंच्या कामासाठी आलेला निधी वक्फ बोर्डच्या जागेत वापरण्याचा कोणी प्रशासनाला अधिकार दिला? पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं तर ते सांगत नाहीत, ह्याच्यावरती ह्याच्यावरती सांगत नाहीत. ह्याच्यासाठी आणि या प्रमुख मागण्यांसाठी हिंदुत्ववादी आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस साली भव्य तुम्हाला सांगतो हिंदू जन आक्रोश मोर्चा काढलेला होता. काढल्यानंतर प्रशासनाने आम्हाला सांगितलं की ऑगस्ट म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसमध्ये कारवाई करता येत नाही, त्यामुळे आम्हाला थोडासा वेळ लागेल. चार महिने दिले आणि सहा महिने दिले, परंतु प्रशासन कुठलीच कारवाई त्या ठिकाणी करत नव्हतं. प्रशासन कारवाई करण्या म्हणून आम्ही चोवीस एप्रिल चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला हिंदुत्ववादी आमदार सन्माननीय श्री गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे सोलापूर बँगलोर हायवे तीन तास रोखून त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. रस्ता रोको आंदोलन केल्या केल्यानंतर तीन तास रस्ता रोको चालल्यानंतर मुख्यमंत्री महोदय सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा फोन आला. फडणवीस साहेबांनी आवाहन केलं की मी आज प्रशासनाला आदेश देतोय की मालोजीराजेंच्या गडीवरील अतिक्रमण हटवण्यात यावं आणि मालोजीराजेंच्या विकास आराखड्यात समाधीस्थळाचा उल्लेख करण्यात यावा. त्यानंतर त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत तहसीलदारांनी आम्हाला पत्र दिलं. पत्रामध्ये असं सांगितलं की एकोणतीस एप्रिलला सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब इंदापूरमध्ये दौरा करते आणि इंदापूरमध्ये आल्यानंतर तोपर्यंत आम्ही काम बंद ठेवतो आणि जिल्हाधिकारी आल्यानंतर आम्ही काम चालू करू हे त्या ठिकाणी सांगितलं. परंतु जिल्हाधिकारी साहेब एकोणतीस एप्रिलला आले नाहीत इंदापूरमध्ये. मग आले नाहीत, जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश दिला नाही, कुठल्या कामाचं पत्र दिलं नाही. मग पी डब्ल्यू डीने कुठलाही आदेश नसताना, कलेक्टर साहेब न आले असताना चुकीच्या पद्धतीने काम करायचं पुन्हा त्या ठिकाणी चालू केलं. आम्ही त्यांना वारंवार विनंती केली की बाबा काय विषय नेमका, कलेक्टर साहेबांनी तुम्हाला बंद ठेवायला सांगितलंय, बंद ठेवायचं पत्र त्यांना आम्हाला दिलंय, पण चालू करायचं पत्र तुम्हाला दिलं नाही. तर त्यांची उडवाउडवीची उत्तरं, तुम्ही इकडे जावा, तुम्ही तिकडे जावा, आम्ही आमच्या पद्धतीने करणार. मुख्यमंत्र्याचा शब्द म्हणजे काय, शब्दाला काय असतं, मुख्यमंत्र्याचं लेखी घेऊन या. ही अधिकाऱ्यांना पी डब्ल्यू डीच्या इतकं म्हणजे अहंकार कशा झालेला आहे, कुणाच्या जीवावर हे लोक बोलतात. आज मुख्यमंत्र्यांच्या फोनची दखल घेतली जात नाही, मुख्यमंत्र्यांच्या शब्दाला हे अधिकारी ऐकत नसतील. या प्रकरणामध्ये आमची दोन आंदोलनं त्या ठिकाणी झाली. म्हणून प्रशासनाच्या विरोधात आम्ही दिनांक अकरा एप्रिल रोजी हिंदुत्ववादी आमदार सन्माननीय श्री महेशदादा लांडगे यांच्या अकरा अकरा ऑगस्ट रोजी अकरा ऑगस्ट रोजी बारा वाजता अकरा ऑगस्टला दुपारी बारा वाजता महेशदादा लांडगे यांच्या उपस्थितीत हे पुणे सोलापूर हायवेला हिंगणगाव पाटी येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
अकरा ऑगस्ट म्हणा, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हिंगणगाव
त्या आंदोलनाला ते उपस्थित राहतील आणि यापुढे आमचा आंदोलनाचा लढाई चालूच राहील. उद्याच्याला जर काय झालं, उद्याच्याला जर वातावरण जर बिघडलं, उद्याच्याला जर काय झालं तर ह्याला इंदापूर पी डब्ल्यू डी आणि प्रशासन जबाबदार राहील का?
जबाबदार आहे.
तर आमचं म्हणणं काय आहे की प्रशासनाने नियमाप्रमाणे काम करावं. जी जी बाजू सत्य असेल ती करावं, जे नियमात बसते ते करावं, जे चुकीचं आहे ते प्रशासनाने ध्यानात घेऊन ती काढलं पाहिजे.
बरोबर.
आम्ही म्हणत नाही की आमच्या बाजूने निर्णय द्या. आज तुम्हाला सांगतो, नगरपालिका दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणनव्वद समाधी स्थळाची केस चालू आहे. समाधी स्थळाची केस चालू असताना कुठे चालू आहे ती भूमी अभिलेख पुण्याला. पुण्याला चालू असताना नगरपालिकेचा अधिकारी तारखेला उपस्थित असेल तर भूमी अभिलेखचा अभिलेखचा अधिकारी नसतो, आणि भूमी अभिलेखचा अधिकारी असेल तर इंदापूर नगरपालिकेचा अधिकारी नसतो, आणि जर दोन्ही उपस्थित असतील तर तारीख पुढली दिली जाते. जवळपास दीड वर्ष झालं भूमी अभिलेख आणि इंदापूर नगरपालिका ह्यांनी या ठिकाणी हिंदू सकल हिंदू समाजाची या ठिकाणी हेळवणा करण्याचं आणि चेष्टा करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं उद्याच्याला जे आंदोलन होईल, उद्याच्याला हिंदू समाजाचा जर काय उद्रेक झाला तर त्याला प्रशासन जबाबदार राहील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
कशाचं केस कशाची?